श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की दत्त जयंती जवळ येत आहे आणि दत्त जयंतीनिमित्त बऱ्याच मैत्रिणींनी सेवेला सुरुवात केली असेल, पण तरीही त्यातल्या त्यात काही अशा आहेत की ज्यांचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे वेळ नाही, मग आम्ही ही सेवा जी आहे ती करू शकत नाही. कारण त्या सेवा करायचं म्हटलं तर आपल्याला वेळ द्यावा लागतो आणि काहींकडे लहान मुलं असतात, काहींचा जॉब चालू असतो, परंतु आपल्याला स्वामी सेवाही करायची आहे, दत्तसेवाही करायची आहे. मग अशा वेळी आम्ही कोणता अध्याय वाचावा किंवा काय करावं की आमच्या हातून चा सेवा चांगल्या प्रकारे होईल आणि आमचं गुरुबळ जे आहे ते सुद्धा प्रबळ होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की ज्यांना शक्य नाही अशा व्यक्तीने अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये स्वामी समर्थांची रोज दत्त जयंतीपर्यंत रोज कोणती सेवा करावी की ज्याच्यामुळे आपली सेवा जी आहे ती स्वामी महाराजांपर्यंत पोहोचेल आणि त्याचं फळसुद्धा आपल्याला मिळेल. आता बघा, ही जी सेवा आहे ती तुम्ही दहा ते पंधरा मिनिटांमध्ये करू शकता, म्हणजे रोज तुम्हाला दहा ते पंधरा मिनिट द्यायचे आहे या सेवेसाठी. किंवा हा एक अध्याय आहे की जो वाचण्यासाठी तुम्हाला जास्त वेळ किंवा नियम अटी वगैरे खूप काही नाही आहेत, परंतु तुम्हाला हे रोज वाचणं शक्य व्हायला पाहिजे. आणि जर कधी तुमचं चुकून होत नसेल तर मग तरीही हरकत नाही, परंतु आपल्याला दत्त जयंतीपर्यंत ही सेवा करायची आहे. आता कधीपासून सेवा सुरू करायची, तुम्हाला जेव्हा कधी वाटेल, मनापासून वाटेल की हो मला स्वामी सेवा करायची आहे, तर तेव्हापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. परंतु असं करू नका की दत्त जयंतीच्या अगदीच एक दोन दिवस अगोदरपासून सुरुवात करायची आणि फक्त दत्त जयंतीपर्यंत ही सेवा करायची. जर तुम्हाला वाटत असेल तर ही सेवा तुम्ही अगदी दत्त जयंती संपून गेल्यानंतर सुद्धा करू शकता. तर आपल्या सर्वांना माहीत आहे, बरेचसे जण गुरुचरित्र पारायणसुद्धा करतात. गुरुचरित्र पारायण हे दत्त जयंतीच्या निमित्ताने जे होतं त्याला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की गुरुचरित्र अध्यायातले जे अध्याय आहे त्यांची महती काय आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, याच गुरुचरित्रातील नववा जो अध्याय आहे त्याचं आपल्याला रोज पठण करायचं आहे. आता तुम्ही कशा पद्धतीने करू शकता, कधी करू शकता किंवा <clears throat> कोण करू शकतं, तर घरातील कोणतीही व्यक्ती हा अध्याय जो आहे तो वाचू शकते. याच्यासाठी संकल्प करण्याची गरज नाही, फक्त आपलं गुरुबळ प्रबळ व्हावं यासाठी आपल्याला ही सेवा जी आहे ती करायची आहे. कारण तुम्ही संकल्प करा किंवा नका करू, परंतु जेव्हा तुम्ही सेवा करता, मनापासून सेवा करता, तेव्हा ती सेवा स्वामी महाराजांपर्यंत, दत्त महाराजांपर्यंत जाते आणि आपल्याला तिचं फळ कुठल्या ना कुठल्या रूपाने मिळत असतं. त्याच्यामुळे संकल्प करा किंवा नका करू, त्याने काहीही फरक नाही पडणार. परंतु जर तुमची एखादी इच्छा असेल तर तुम्ही संकल्पयुक्तसुद्धा ही सेवा करू शकता. पण मग जर संकल्पयुक्त करत असाल तर तुम्हाला कंटिन्यू हे काही दिवस जे आहे ते ठरवून घ्यायचे आहेत. सात दिवस, अकरा दिवस, एकवीस दिवस मी ही सेवा करणार आहे, अशा पद्धतीने करावे लागेल. आणि जर तुम्ही संकल्पयुक्त नसाल करत तर तुम्ही कधी पण सुरुवात करा, दत्त जयंतीपर्यंत तुम्ही करू शकता. अगदी आठ दहा दिवस जे आहे तेवढीसुद्धा ही सेवा जी आहे ती करू शकता. दत्त जयंती संपून गेल्यानंतर सुद्धा तुम्ही ही सेवा जी आहे ती करू शकता. नववा अध्याय जो आहे गुरुचरित्रातला, तर तो अध्याय आपल्याला वाचायचा आहे. आता ही सेवा करताना कशी कराल म्हणजे <clears throat> बघा, सकाळी करायची, संध्याकाळी करायची, दुपारी करायची, कधी करायची ही सेवा, तर तुम्ही कोणत्याही वेळेत करू शकता. फक्त बारा ते साडेबारा ही जी वेळ आहे ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, त्याच्यामुळे बारा ते साडेबारा या दरम्यान तुम्हाला हा अध्याय जो आहे तो वाचायचा नाही. आता हा अध्याय वाचण्यासाठी किती वेळ लागेल तर दहा ते पंधरा मिनिट तुम्हाला लागतील. आता हा नववा अध्याय वाचण्यासाठी आपण संपूर्ण गुरुचरित्र हातामध्ये घ्यायचं का किंवा हे गुरुचरित्र उघडायचं का, तर अजिबात नाही. तुम्हाला इंटरनेटवरती, गुगलवरती कुठे पण तुम्ही जेव्हा टाकाल गुरुचरित्र अध्याय नववा, तेव्हा तुम्हाला तो अध्याय मिळून जाईल. त्याची प्रिंट काढून आणा आणि ती तुम्ही वाचू शकता. किंवा मग तुम्हाला जर कुठे पुस्तक मिळालं तर अतिशय उत्तम, अगदी छोटंसं दहा पंधरा रुपयांमध्ये अध्याय जे आहे त्यांचं पुस्तकसुद्धा मिळतं, तर ते मिळत असेल तर ते बघा, नाहीतर मग तुम्ही गुगलवरती सर्च करून अगदी मोबाईल हातामध्ये घेऊन पण बघू शकता. आणि नसेल शक्य तर एक प्रिंट काढून आणा आणि रोज ते प्रिंट जी आहे ती घेऊन तुम्हाला हे हा अध्याय जो आहे तो वाचायचा आहे. तुम्ही जॉब करत असाल, बिझी असाल तर तुम्ही हा अध्याय संध्याकाळीसुद्धा अगदी झोपेपर्यंत कधीही ही सेवा करू शकता. फक्त असं नाही करायचं की मग जेवण झालं आणि लगेच आपण जाऊन सेवेला बसलो, असं अजिबात करायचं नाही. बाकी मग तुम्ही <clears throat> जेवण झाल्यानंतर एखाद्या तासाने वगैरे ही सेवासुद्धा करू शकता. अगदी झोपेपर्यंत तुम्ही कधीही ही सेवा करू शकता. सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला आंघोळ झाली, फ्रेश झाले की लगेचसुद्धा या सेवेला सुरुवात करू शकता. आता मासिक धर्म असेल तर काय करायचं, तेवढे दिवस सोडून द्यायचे आणि त्याच्यानंतर ही सेवा पुन्हा सुरू करायची. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये नॉनव्हेज झालं तर तर बरेच जण जे आहे ते मार्गशीर्ष महिन्यामध्ये पाळतात की नॉनव्हेज घरामध्ये बनत नाही, त्याच्यामुळे सेवेला महिलांना विशेषतः बऱ्यापैकी सूट मिळते की आपण सेवा करू शकतो, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये बऱ्याचशा घरांमध्ये नॉनव्हेज बनत नाही. परंतु जर तुमच्या घरामध्ये असं होत असेल तर ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये नॉनव्हेज बनेल त्या दिवशी हा अध्याय वाचायचा नाही. जसं स्वामी चरित्र सारामृताचा आपण बघतो की रेग्युलर ज्या नित्यसेवा करतात त्यांना माहीत आहे की आपल्या घरामध्ये जर मांसाहार बनला तर अशा वेळी आपण त्या ग्रंथाकडे जायचं नाही किंवा तो ग्रंथ त्या दिवसासाठी वाचायचा नाही, नंतर दुसऱ्या दिवसापासून आपण तो ग्रंथ वाचायला सुरुवात करू शकतो. तर त्याच पद्धतीने हा जो अध्याय आहे नववा अध्याय, तर फक्त मांसाहार जर तुमच्या घरामध्ये बनला असेल तर अशा वेळी तुम्ही तो अध्याय जो आहे तो वाचायचा नाही. बाकी तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये हा अध्याय वाचू शकता.
पुरुष, स्त्रिया, मुलं सर्वजण हे पा हे हा जो अध्याय आहे तो दत्त जयंतीपर्यंत वाचू शकता. म्हणजे घरातली कोणतीही व्यक्ती वाचू शकते. आणि त्याचबरोबर याच्यासाठी खूप काही नियम किंवा खूप काही अटी आहेत असं सुद्धा नाही, परंतु हा अध्याय जर तुम्ही वाचत असाल तर तुमचं गुरुबळ नक्की प्रबळ होईल आणि जिथे गुरुची साथ आपल्याला लाभते तर तिथे आपल्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या सफल होत चालतात. आपल्या आयुष्यामध्ये ज्या जे पण काम आपण करायला जातो तर त्या कामामध्ये आपल्याला सफलता प्राप्त होते. त्याच्यामुळे गुरुचं पाठबळ हे विशेष महत्त्वाचं असतं. आणि तुम्हाला जर तुमच्या गुरूंचं पाठबळ हवं असेल तर तुम्ही हा नववा अध्याय वाचण्यासा वाचण्याला काहीच हरकत नाही, कारण अगदी दहा ते पंधरा मिनिट आहेत. आणि बघा, कधी पण आपण सेवा करताना अगदी मनापासून, म्हणजे आपल्याला काही मिळेल किंवा नाही मिळेल याचा विचार न करता जेव्हा तुम्ही सेवा कराल ना तेव्हा तुमच्या पदरामध्ये आपोआप स्वामी महाराज देणार आहे. त्याच्यामुळे असा विचार करू नका की मी ही सेवा केली पण मला नाही मिळालं तर, किंवा मला हे पाहिजे, माझी ही इच्छा इच्छा आहे ही पूर्ण नाही झाली तर, तर असा विचार करू नका. मनापासून सेवा करा, फळ नक्की मिळतं. असे हजारो लाखो लोकांच्या हे आहेत अनुभव आहेत की स्वामी महाराजांच्या चरणी जे गेलेले आहेत त्यांना नक्की फळ मिळतं. त्याच्यामुळे तुम्ही हा जो गुरुचरित्रातला नववा अध्याय जो आहे तो रोज वाचायला सुरुवात करा. कधीपासून पण सुरुवात करू शकता, रोज वाचायला सुरुवात करा. दत्त जयंतीपर्यंत याचं वाचन करा, तुम्हाला नक्कीच त्याचं फळ जे आहे ते दत्त जयंतीपर्यंत नक्की मिळेल. आता बऱ्याच जणांचे प्रश्न येतील की मग आमचे गुरुवारचे उपवास चालू आहे मार्गशीर्ष महिन्यातले महालक्ष्मीचे, तर आम्ही त्यावेळीसुद्धा हा ग्रंथ वाचू शकतो का? तर हो, तुम्ही वाचू शकता. तुमचं स्वामीचरित्र सारामृत चालू आहे तरीसुद्धा तुम्ही हा एक अध्याय जो आहे तो वाचू शकता. म्हणजे आपल्याला गुरुचरित्र पूर्ण ग्रंथ नाही तर एक अध्याय फक्त वाचायचा आहे. ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल तर अशा व्यक्तींनीसुद्धा हा नववा अध्याय जो आहे तो वाचला तरीसुद्धा त्याचं फळ जे आहे ते आपल्याला मिळतं. कारण हल्लीच्या याच्यामध्ये कसं आहे, बऱ्याच जणांना वेळ आहे तर ते सेवा करू शकतात, परंतु बऱ्याच जणांना वेळ नाही आहे आणि सेवा करण्याची इच्छा आहे, तर मग अशा व्यक्तींनी काही मेन मेन अध्याय जे आहेत ते वाचले तरीसुद्धा त्याचा खूप चांगला परिणाम जो आहे तो आपल्याला बघायला मिळतो. तर आपल्या सर्वांना दत्त जयंतीपर्यंत रोज जेवढं शक्य होईल तेवढा नववा अध्याय जो आहे तो प्रत्येकाला वाचायचा आहे. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की इतरांसोबत शेअर करा, लाईक करा आणि माझा आवाज पहिल्यांदा ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.